कॅन्सरने अनेक मोठ्या महारोगाने पीडित होता. तर कोणाच्या घरामध्ये दारुमाई पण शिरली होती आणि दारुमाई बी खूप खतरनाक होती. माणूस पीत होता पण त्या अंगात त्याच्या बायकोच्या न लेकराच्या बी येत. दारू काही एवढी सोपी नव्हती. असे बारा वेगवेगळ्या पद्धतीचे लोक आपण या मार्गात आलो, त्याच्यामुळे कमजोर कोणीच नाही. आता हे माईकवर एखाद्याला बोलवा, त्याला दहा मिनिट बोलायला लावा, तो अर्धा एक घंटा घेतल्याशिवाय सोडत नाही. अशी आहे. म्हणजे तिथं कमजोर कोणीच नाही आहे, सगळे महान आहे. आणि महान झाले झाले वरदान भेटलं ते मोठे महान झाले, हे इतिहासानं आपल्याला सांगितलं आहे. आता इथं इतिहासाचे महाभारताचे पुरावे, भस्मासुर काही मोठा होता का? नव्हता, पण त्याला वरदान दिलं शंकरानं, आणि त्याला त्या शंकराचीच बायको आवडायला पाहिजे होती. मग त्याला त्या जेव्हा त्याला पार्वता आवडली तेव्हा याला वाटलं या काटा शंकरची आहे, तर मग शंकरची परा लागे आणि भस्मासूर धावा लागे. शंकरजी पुढं ना भस्मासूर मागे. हा भस्मासूर पहिले कसा होता? शांत नरम. प्रार्थना विनंती त्याने जे काही केली त्या काळात केली, त्याला प्रसन्न केलं शंकराने, त्याच्याच मागे धाव. हा काही नवीन नाही आहे. मग आपल्या मार्गाला सोडणार आहे का? बाबांना सांगितलंय, भगवंतानं म्हटलंय मानव बेमान आहे, मग मानव पे कदापि विश्वास नाही करत. मग आता झालं का? या मार्गात जर असं घडलं नसतं तर बाबाने सांगितलं हा मार्ग कर्मप्रधान आहे, मार्ग कर्मप्रधान आहे. तुम्ही तुमच्या परिवारासाठी या मार्गात आले आहात, मी तुमच्यासाठी मार्गात नाही आलो, पण तुम्ही माझ्यासाठी मार्गात नाही आले आहात. तुम्ही तुमच्या घरातल्या दुःखासाठी मार्गात आले, मी माझ्या घरातल्या दुःखासाठी मार्गात आलो. समाधान मला मिळालं, समाधान तुम्हालाही मिळालं, आणि ते शब्दावर मिळालं. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे सगळ्याकडे आहेत, अनुभवही सगळ्याकडे आहेत. मग हे घडतं कसं? का असं घडत गेलं? बाबाच्या जिवंतपणी बाबाले त्रास द्यायला आम्ही मागे पुढं पाहिलं नाही आणि मार्गाचे तुकडे केले. आता त्याला माहित आहे बाबा गेले, बाबा गेले का नाही, त्याचं शरीर गेलं आहे. आणि जर बाबा गेले असते तर मग आजही तुमच्या परिवारातले दुःख दूर झाले कसे असते? कारण बाबा विचारांना आजही आमच्या घरामध्ये वास करतात. त्याला ज्या पद्धतीने आम्ही या मार्गामध्ये आलो, सुरुवातीला तर आम्ही सगळंच केलं, कोंबडे कापले, बकरे कापले, नाही ते पैसा पाणी खर्च केला, या देवाकडून त्या देवाकडे गेलो, कुठं ठणठण होता सगळा दुष्काळ.
आणि मार्गात आल्यानंतर साध्या कार्यामध्ये प्रत्येकाच्या घरातले दुःख दूर झाले, सुख समाधान मिळाला. हा अनुभव तुम्हाला आला, हा अनुभव मला आला, हा अनुभव आपल्या सगळ्यांना आला. तर मग आम्ही कसे राहिलो पाहिजे? बाबांना आम्हाला एकता सांगितली आहे. मग जर बाबाने एकता सांगितली आहे, हा मार्ग कर्म प्रधान आहे, या मार्गात खूपच शब्दावर काम करते, तिथं बाबाचा शब्द मंडळाला आहे, मंडळाचे मार्गदर्शक वेगवेगळ्या ठिकाणी काम करायला लागले आहेत. आणि जर हा कृपा जर शब्दावर अवलंबून आहे तर मग मार्गाचे तुकडे करणारे कोण आहे? कोण आहे? आम्ही चाहू का नाही? मग त्या भस्मासुरामध्ये ना आमच्यामध्ये काही फरक राहिला आहे का? आता ठीक आहे, त्या काळात त्या भस्मासुरासाठी मोहिनीचा अवतार झाला होता म्हणते. आता या भस्मासुरासाठी कोणाचा अवतार होईल? कुठचा आणून आता मोहिनी? मोहिनी आणायची गरज नाही आहे. जगाच्या त्यांना त्यांच्या पर्याय जगायच्या, आपल्याला आपल्या पर्याय. पण जर आमच्या परिवारातले दुःख दूर झाले आणि या मार्गाची निर्मिती महान त्यागी बाबा जुमदेवजीने केली, जो काही त्याग करायचा होता, जे काही श्रम करायचे होते, जे काही कष्ट घ्यायचे होते ते आपल्या बाबा जुमदेवजीने घेतले. स्वतःच्या परिवाराची, स्वतःच्या शरीराची त्यांनी काळजी केली नाही आणि एक परमेश्वराची जागृती केली. त्या परमेश्वराला जागवलं, परमेश्वराला प्राप्त केलं. स्वतःच्या घरात नाही, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात तो परमेश्वर उभा आहे. आणि तो कसा टिकून राहील हा सुद्धा आम्हाला सांगितलं. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आम्हाला दिले. आणि जर आपल्याला आता काही काही ठिकाणी आमचे अध्यक्ष साहेब सांगतात की मंडळाला आपण सहकार्य केलं पाहिजे. का केलं पाहिजे सहकार्य? हा मंडळ कुणाचा आहे? हा मंडळ निर्माण कुणी केला? अरे ज्याने या मार्गाची निर्मिती केली, ज्याने तुम्हा आम्हाला एका परमेश्वराची ओळख दिली, ज्यांच्या शब्दावर तुमच्या आमच्या घरातले भूत सैतान सगळे दूर झाले, त्याच महान त्यागी बाबा जुमदेवजीने या मंडळाची निर्मिती केली. आणि तेही अशी नाही केली का हा माझ्या पोराले होईल, हा माझ्या भावाले होईल, हे म्हटलं का बाबांना? नाही. ह्या सगळ्या सेवकांना सारखा अधिकार दिलाय. आणि जगातल्या सगळ्या सेवकांना सारखा अधिकार दिलाय. आज रवींद्रजी गायधनीनं, तापेश्वरजी वैद्यने, दहीकर साहेब, जोगी साहेब आम्ही इथं आहोत. उद्या आम्ही राहिलो पाहिजे हे आमची ठेकेदारी नाही आहे, हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला हा मंडळ कोणाच्या हातात द्यायचा आहे तुम्ही ठरवणार आहात, हे बाबांनी सांगितलंय. पण काही दिवसाच्या अगोदर क्षीरसागर साहेब होते, काही दिवसाच्या अगोदर मेयर साहेब होते, आता नाही आहेत ना. आम्ही राहून कशावरून?
दहा वर्ष मदनकर साहेब अध्यक्ष राहिले ना, पाच वर्ष संचालक राहिले, पंधरा वर्ष दुसऱ्यांना नाही भेटले, त्याच्या नशिबात असतील असं म्हणावं लागेल. क्षीरसागर साहेब दहा वर्ष राहिले, मेहर साहेब राहिले असतील किती वर्षाचे, दहा वर्ष
खेळा खेळा. ए वीरू खेळ.
राहिला ज्याच्या तो तो योग बाबांना दिला तो.
कपायत जा.
पण हा सेवक खऱ्या अर्थाने आम्ही कधी जागणार आहोत? तुम्हाला सांगतो, आम्ही तिथले दरबान आहोत, दरबान. आमच्यावर लक्ष तुमची पाहिजे, आम्ही चांगलं करतो का वाईट करतो. आणि ज्या दिवशी सेवक खऱ्या अर्थाने जागेल, नाही तर मग त्या बाकीच्या निवडणुकासारखा नको करजा. कोण पाकिट घेऊन येते मतदानाच्या पहिलं, आणि कोण डबकी घेऊन येते, पाकिट कुठच्या येते न डबकी कुठची येते आणि कुठे आहे संध्याकाळचा त्याले पक्का. हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी हा मार्ग महान त्यागी बाबा झुंडूजीला खूप दुःख होईल.
पैसे ना आणली कोणासाठी?
आता साहेबांनी सांगितलं, बाबाचा मुलगा अमेरिकेत, बाबा गेले, मुलांनी म्हटलं इथं थांबा,
नाही तर मी आलो असतो, मला बांगड्या घ्यायच्या.
पण बाबा तिथं थांबले नाही. बाबा परत या देशात आले तर कुणासाठी आले? तुमच्यासाठी आले ना, भिवापूरवालेसाठी, जवळपासच्या खेडेगावात जे लोक राहते त्याच्यासाठी आले.
फिंगर आणलं.
कारण बाबाला दुःख काय आहे ते माहित होत, त्याच्या परिवारामध्ये दुःख होते, त्या दुःखाच्या चटके माझ्या बाबाला लागले होते. असे चटके या देशात कितीतरी प्रपंच आहेत, या दुःखाच्या चटक्यानं ते भाजले जात आहेत. ज्यांना परमेश्वराची ओळख नाही. या समाजात अनेक देवाची दुकाने लागली आहेत. जिथं हा दुःखी माणूस जाते तिथं त्याले लुबाडलं जाते. नवसाच्या नावावर न पैशाच्या नावावर. या देशातला जातीवाद कोणत्याच देशात नाही आहे, या देशासारखा धर्मवाद कोणत्याच देशात नाही आहे. हा विभागलेला मानव समाज, बाबाला वाटलं की तो आईच्या उदरातून जन्माला आला तो माणूस, आणि या माणसाच्या दोन जाती, एक स्त्री आणि दुसरा पुरुष, आणि जो माणसाच्या जन्माला आला त्याचा एकच धर्म म्हणजे आपल्याला दिला बाबांनी मानव धर्म. आपण सगळे जर मानव धर्माचे सेवक, आपल्याला जातीवाद बाबांनी शिकवला नाही. प्रत्येक एका अंतकरणाला दुसऱ्या अंतकरणासोबत जोडण्याचं काम माझ्या बाबांनी केलं आहे, आणि म्हणून प्रत्येक जातीचा पंथाचा माणूस हा या या ठिकाणी येऊन बसला. थोडाफार फरक पडते आमच्या मार्गदर्शनात. आता तुम्ही म्हणाल कसा, कारण मी सुरुवातीलाच सांगितलो आम्ही बारा घाटाचे पाणी पिऊन आलो आहोत. याच्यात काही वारकरी आले आहेत, काही ताजमहंदीवालेही मार्गात आले आहेत, पहिले मार्गात नव्हते ते. कोणी चक्रधर स्वामीच्या मार्गात होते तेही या मार्गात आले आहेत. कोणी वैष्णवपंथी असतील तेही आले आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्याचे मानत होते ते सगळे आले ना. आणि आज आम्ही मानव धर्माचे सेवक झालो, परंतु काही ना काही विचार आमच्या पोटात दडून आहे, ते पुरे काही बाहेर निघले नाही. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा अनेक लोक मार्गदर्शन करतो, थोडंफार पेक्षा येऊन जाते, येते येते. आणि हे जर होत असेल तर तुम्ही समजलं पाहिजे. आजच्या या नवीन पिढीचं काम आहे, ज्या तरुण पिढी चांगली शिकली आहे त्या तरुण पिढीनं समोर येणं गरजेचं आहे. त्यांनी या मार्गाचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. की सगळे लोक म्हणतात की देश को आगे बढ़ाना है, आम्हाला महाशक्ती करायची आहे, तर महाशक्ती कशी होईल रे बाबा? आपोआप होईल. अरे हा देश महाशक्ती करायचा असा तर एका एका गावातला एक एक कुटुंब जागलं पाहिजे ना. त्या कुटुंबातले विकार दूर झाले पाहिजे, त्या कुटुंबामध्ये सबळता आली पाहिजे, त्या कुटुंबामध्ये व्यसन नाही पाहिजे, त्या परिवारामध्ये अंधश्रद्धा नाही पाहिजे, त्या परिवारामध्ये सगळ्याला प्रेमानं राहण्याचा संदेश त्या परिवारानं दुसऱ्या परिवाराला दिलं पाहिजे. असा एक एक कुटुंब ज्या दिवशी घडेल त्या दिवशी एक एक गाव तयार होईल. ज्या दिवशी एक एक गाव जुळेल त्या दिवशी तो जिल्हा तयार होईल. आणि ज्या दिवशी अनेक जिल्हे जुळतील त्या दिवशी आपला देश तयार होईल. तेव्हा आपण महाशक्ती बनू. त्यात एक तापेश्वर वैद्य बनला खूप मोठा आणि बाकीचे राहिले त्याच्या तेथी. मी मोठा झालो म्हणजे हा देश महाशक्ती झाला हा त्याचा अर्थ होऊ शकत नाही. आणि म्हणून बाबांना आम्हाला सांगितलं आहे की अगोदर तू आपल्या प्रपंचामध्ये लक्ष दे, तू तुझ्या परिवारामध्ये वाकून पहा आणि अगोदर तू तुझा प्रपंच चांगला कर, सुजलाम सुफलाम कर, या वाईट भांगडी तू लागू नको. फसवणूक करणारे रस्तो रस्ते बसले आहेत. आणि आमचे बाबा वर्धमान नगरच्या आपल्या भवनातून प्रचार प्रसार करतात. काही काही लोक सांगतात, कधी टिमकीचा उदाहरण आणतात, कधी कोणी बाबा आम्हाला भेटले, कोणी बाईले बाबा बनवून टाकतात. चालूच आहे ना. आणि जर बाबाने बघितलेले जे स्वप्न आहेत की या मानव जातीला एकत्र करण्याचे, ज्या ज्या परिवारामध्ये चार करते तरुण तारटे पोर असतील त्या बापाला खूप मोठा गर्व वाटते की माझे चार पोरं जवान झालेत, एकाने दुकान लावलाय, एकाने शेती सांभाळली आहे आणि दोघ जण आपापल्या पद्धतीने नोकरीवर लागले. आता माझ्यासारखा सुखी कोणीच नाही.
आता मी चांगले पैसे माझ्याकडे येतील, चारे बाजूचे फ्लो पैशाचे, आणि आता माझा परिवार खूप मोठा होऊन जाईल. बाप स्वप्नातच राहते. एकाची बायको येते ते म्हणते, कसं हो हे कसं जमान, त्या बुड्या जेव्हा कायले पाहिजेत पैसे, त्याने त्याच्या जीवच नाही पेले ना, ये एखादा चोपताना एवढेचे एवढे घेऊन जाईल, आणि आपण जास्त कमवून राहिलो, तुमचा पगार जास्त आहे, त्या तिघाची कमाई कमी आहे ना, तर आपण वेगळे होऊन जाऊन तर आपल्या जवळ दोन पैसे यायच्यापेक्षा जास्त वाचतील. एक एक अलग झाला, सहा महिन्यानं दुसरा वेगळा झाला, त्यातून दोन महिन्यानं तिसरा वेगळा झाला, आणि तेथून राहिला एक. मग तो शेवटचा का करते? अरे बुडाबुडीची का माहीत नाही लागली का म्हणते बोला, जन्म तर चौघालाही दिलाय, पुन्हा ते चारही याच्याच होत, पोराच्या चारही याच्याच होतो, मी का ठेके घेतलो या खेडम्याचे, चल मी बी वेगळा होतो. राहिला बुडा डोक्यावर हात ठेवून. मग त्याला वाटला त्याला पैदा नसतो केलो तो बरा झाला असता, पैदा नसतो केलो तर बरा झाला असता, मला आज हे दिवस पाहायला मिळाले नसते. किती विचार आलाय हे शिकवलं आम्हाला बाबांनी. आज जर ज्या बापाचे चार पोरं ज्या दिवशी चार रस्त्यानं वेगळे जातात आणि जे दुःखाच्या म्हाताऱ्या वडिलाला होते, तसे हे अलग अलग संघटना करून आमचे सेवक लोक पुन्हा भूताले भूताटके विचाराने आमच्या जीवनामध्ये आणून राहिलो की एवढंच पाहिजे त्या मार्गात येणाऱ्या माणसाले. होय, आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजींना स्वतःच्या जीवन धोक्यामध्ये घातला, त्याचे भाऊ तयार झाले नाहीत, जुमदेवजी तयार झाले, त्यांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली. तत्व शब्द नियम माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने तयार केले. हा एवढा मोठा मंडळ तयार केला आणि शब्दावर परमेश्वराची कृपा माझ्या बाबाने दिली. बाबानं जे सांगितलं त्याच्याशिवाय मी चुकीच्या मार्गाने जाणार नाही, हा ठाम विश्वास माझ्या प्रत्येक सेवकाच्या अंतःकरणात रक्ता रक्तात भिनलं पाहिजे. आणि ज्या दिवशी हा विचार या सेवकाच्या मना मनामध्ये भिनला जाईल त्या दिवशी ह्या सगळ्या दुकानदाऱ्या बंद होतील. किती पैसे दिले आम्ही? एक हजार आश्रम निधी आणि एक हजार रुपये भवन निधी, बरोबर आहे? दोन हजार रुपये दिले आहेत ना आम्ही. आणि वागतो कसे का पुरा आम्हीच दिला. करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे ना भाऊ, तुही तुला माहित नाही. ज्याच्या लगन जुळत नसेल ना शेतीसाठी, पोरगी पावायला गेल्यावर पोरीवाले विचारतात किती शेती आहे, तुमच्या जवळ शेती नसेल तरी सांगा साठ एकर आहे आणि त्याची मायाबी नाव आहे.
सांगा बिनधास्त. काऊन का तुम्ही मंडळामध्ये एक हजार रुपये शेअर भरलाय, एक हजार रुपये आश्रम निधी भरल्या आणि आपल्या आश्रमाची शेती साठ एकर आहे, म्हणजे शेती तुमचा आहे का नाही आहे? सांगा ना पोराच्या बापाले, तुझ्याजवळ किती आहे? आमच्या जवळ साठ एकर आहे, पण सातबारा खुल्ला नाही. बरोबर आहे की नाही? सांगा. ती तुम्ही आहात, तुम्ही त्याचे मालक आहात ना साठ एकराचे, आणि आम्ही दिलं तर दिलं, पण केस मारणं बंद करा. मोठी टेस मारता कधी कधी, आम्ही नाही दिले का? अरे तुम्ही दोन हजार रुपयामध्ये करोडो रुपयाच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार झाले. आज त्या हजार रुपयाच्या व्हॅल्यू जर त्या प्रॉपर्टी सोबत मोजल्या गेलं तर लाखामध्ये गेले आहेत ना तुम्ही. आणि पुन्हा जर लोकांना त्या ठिकाणी मदत केली, माझ्या सेवकानं केली, जाणार नाही, ही वाया जाणार नाही. तिथं जी प्रॉपर्टी होईल तिथं पुन्हा जर शंभर एकर शेती वाढली तर तुमच्या नातवाच्या लग्न करायचं की नाही तुम्हाला सांगता येईल दीडशे एकराचा मालक आहो म्हणून. नाही तर एखाद्या हजार रुपये द्या बरं एखाद्याला म्हणून पहा बरं साठ एकराच्या मालक आहो म्हणून दुसऱ्या दिल्यावर म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. अरे बाबांनी केवढं स्वप्न बघितले, ही एक सामूहिक मुवमेंट बाबांनी तयार केली आहे. त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे तुम्ही आम्ही सेवक आहो. आपल्यापेक्षा चांगला भाग्यवान या सृष्टीमध्ये दुसरा जन्माला येऊ शकत नाही. पण हे नसीब आम्हाला टिकवायचे, हे नसीब आमच्या लेकराच्या पदरात द्यायचे आहे, आमच्या लेकरांवर चांगले संस्कार आम्हाला द्यायचे आहे आणि आम्हाला आमच्या म्हाताऱ्या आईवडिलाची चांगली सेवा करायची. ज्या दिवशी आमच्या हातून आमच्या म्हाताऱ्या आईवडिलाची चांगली सेवा होईल आणि तो म्हातारा वडील ज्या दिवशी मरेल त्या दिवशी त्याने आमच्या बाबाकडे एकच मागणी केली पाहिजे की भगवंता पुढच्या जन्मात यादच देजो. त्या दिवशी आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजी खऱ्या अर्थाने समजल्याचा अर्थ होईल. आणि आमचे लेकरं, बाबांनी आपल्या लेकराला शिकवलं, अमेरिकेत पाठवलं, डॉक्टर आहेत, आमचा पोरगा सुद्धा चांगला शिकेल आणि तो पुढे जाईल. त्या दिवशीच आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेल्या मार्गाची ओळख झाली असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून मी सर्व सेवक बांधवांना एकच विनंती करतो की हा मार्ग सत्तावर आहे, हा मार्ग कर्मप्रधान आहे, हा मार्ग जातीभेद विसरणारा आहे, हा मार्ग प्रेम वाढवणारा आहे, हा मार्ग व्यसनमुक्तीकडे जाणारा आहे, या देशाला व्यसनमुक्त करणारा आहे, हा मार्ग देशाला अंधश्रद्धेतून बाहेर काढणारा आहे. आणि त्याचे तुम्ही सेवक आणि म्हणजे प्रचार आणि प्रसारक आहात. हे आपले भाग्य आहे. पण हे भाग्य टिकवण्यासाठी चार तत्व तीन तत्व पाच नियम बाबांनी दिले आहेत, ते तुम्ही कुटुंबात परिपूर्ण पालन करावे. मी सुद्धा घरी एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.
हॅलो, छान सुंदर असं या ठिकाणी वैद्य साहेबांनी मार्गदर्शन, आपल्या मार्गदर्शन आपल्या सेवकांना सुंदरसे असे विचार सादर केले. आता घेणं तुमचं काम आहे, देणं या ठिकाणी उपस्थित मान्यवराचं काम आहे, कारण त्यांच्या हातामध्ये मंडळाची धुरा आहे आणि त्यांच्या हाताने जे काही चांगलं करण्याचा प्रयत्न आहे सुरू आजच्या तारखेमध्ये शंभर टक्के योग्य मी म्हणतो. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही ठरवा. त्यांची कार्यप्रणालीला जे सुरुवात झाली आणि ते जे आज मंडळाच्या प्रती कार्य करत आहेत, या अगोदरचा मानव धर्म आणि आजचा मानव धर्म याच्यामध्ये तुलना करा. प्रत्येक सेवकांनी प्रत्येक सेवकाने तुलना करा का त्या दिवशी कसा होता आणि आज काय आहे. आज मी सव्वीस जानेवारीला ज्या ठिकाणी मौद्याला गेलो तेव्हा मी अनुभवलं आणि जास्त कोणाची प्रशंसा केली म्हणजे तेही बेकार होते नाही का. मगाशीच अध्यक्ष महोदय म्हणाले, तेव्हा वैद्य साहेबांच्या मुखातून पुन्हा शब्द चढवा नको. आणि म्हणून हा कर्मप्रधान मार्ग आहे. आणि म्हणून एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर, येतेच कर येतेच भर, सुटशील कोटवर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा हा अभंग आहे आणि त्या अभंगातला मी ह्या दोन ओळी आपल्या समोर सादर केला पूर्ण आहे, परंतु तेवढी आपल्याजवळ वेळ नाही. यानंतर मी आमंत्रित करतो आदरणीय रामेश्वरजी जोगी साहेब संचालक यांनी सुद्धा या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. आणि माझ्याजवळ एक हे चाबी आहे.